हाय एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगलेच असतील. तर मी आता आलेली आहे त्र्यंबकेश्वरला लग्नाला आणि हे लग्न माझ्या भाचीचं आणि घरातलंच लग्न होतं. त्या दिवशी पाऊस देखील होता. मग आम्ही कसे बसे लग्नामध्ये पोहोचलो. लग्नाच्या विधी सुरू झाल्या होत्या. त्यानंतर नवरदेवाचे आणि नवरी मुलीचे आगमन झाले आणि लग्नाच्या विधी मग त्यानंतरच्या पुढे सुरू झाल्या आणि छान वाटलं, सगळेजण एकत्र आले फॅमिली. त्याच्यानंतर नवरी मुलीची आई, तिचे वडील त्यांच्यासाठी कपडे आणले होते, ते त्यांना कपडे दिले आणि त्यानंतर फोटो काढले. आणि मी आता तुम्हाला माझ्या घरच्यांची ओळख करून देते.
हे बघा, या आहेत माझ्या सासूबाई, या आहेत ननंदबाई, या सुद्धा ननंदबाई, या भाच्या आहेत अ, नैना, सौरव, करीना आणि नाना. हे आहेत माझे काक सासरे, <laughs> हे आहेत नंदवी आणि यांना तर तुम्ही ओळखतातच.
दाजी काय चालेल कुठे का दाजी?
आणि
अरे दहीगावला ये.
आमच्या नंदवींनी थोडीशी घेतलेली आहे.
दहीगावला ये. दहीगावला काय नाही.
काय बोलतात ते?
नाही, दहीगावला आज मेवणा आहे.
हा.
दाजी बुवा या.
हा.
काय तुम्ही आता काय करा का का रस्ता बिघडले काला बुवा, अं, आता तुम्हाला कळतं का, बहीण आहे तुमची.
हा.
अं, भाऊला या, आपल्या मेवण्याने या.
तुमच्या मेवणेच आणत नाहीये मला, तुमचे मेवणेच घेऊन नाहीये तसं मला.
हा? नाही ना, करू आपण करू, पण आता कसं ते आल्यानंतर आहे ना, असं आहे.
मग तेच ना, त्यांनी आणलं तर ओळख राहील ना, मुलांची ओळख राहील, आमची ओळख राहील.
नाही ना, पण ती माझी मेवणाची माझी ते मी काय म्हणतोय.
तर हे आहेत माझे लहान दीर आणि हे बाजूला बसलेले होते म्हणून मी त्यांची मस्ती करत होती की तुमची ओळख करून देऊ की नको. <laughs> तर ते हसत होते आणि बोलत होते की बघ तुझी इच्छा. त्यानंतर मग या ह्या नणंदबाई माझ्या भेटल्या, त्यांचीसुद्धा मी ओळख करून देते तुमच्यासोबत. त्यानंतर आम्ही सर्वजण चहा प्यायला गेलो. खूप छान वातावरण झालेलं आणि संध्याकाळची वेळसुद्धा झालेली, म्हणून म्हटलं चला आता चहा प्यायला जाऊया. तिकडनं आल्यानंतर विदाईची वेळ झाली. नवरी मुलीचे मामा मामी पाय धुतात, जे काही रीती असतात त्या पूर्ण करतात. वडिलांचं आणि मुलीचं नातं हे एक वेगळंच नातं असतं आणि खूप जीव असतो मुलीचा वडिलांमध्ये आणि वडिलांचा मुलीमध्ये. आणि ती खूप रडत होती तिच्या पप्पांच्या गळ्यात पडून, खूप म्हणजे खूपच. आणि तिचे वडीलसुद्धा ती जाईपर्यंत खूप रडत होते. तिच्या वडिलांना बघून मी स्वतः इमोशनल झाली. आणि असा होता हा माझा दिवस. बाय.